नमस्ते.
या ठिकाणी जिल्हा जवळा जिल्हा परिषद गटातून तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला, त्या संदर्भात काय सांगू शकाल?
मी आज अ, जवळा जिल्हा परिषद गटामधून सांगोला विकास आघाडी या आघाडीतून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
हं. हं.
मला या उमेदवारीमध्ये महत्त्वाचा वाटा अ, आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा आहे आणि या गटामध्ये जे सर्व धर्मीय आपले नागरिक असतील, तरुण मंडळी असेल, ज्येष्ठ मंडळी असेल, वडीलधारी मंडळी असेल, यांच्यासाठी जे जे काही मला करता येईल ते मी माझ्या ताकदीने प्रयत्न करून शंभर टक्के या भागातील विकास कसा करता येईल एवढंच माझं ध्येय असेल.
हं. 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 नाही, या अ, वि- अ, भागाचा अ, विकास करण्यासाठी प्रमुख विजन काय असणार आहे तुमचं?
बऱ्याचशा या भागामध्ये प्रश्न आहेत, अजूनसुद्धा बेसिक बेसिक गोष्टी बऱ्याचशा पेंडिंग या भागामध्ये आहेत.
हं.
तर मी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्या आपल्याला कवर कराव्या लागणार आहेत. खास करून तरुणांसाठी बऱ्याच काही गोष्टी अजून इथं उपलब्ध नाही आहेत. त्या सर्व गोष्टींसाठी आपल्याला जिल्हा परिषदेतून होता होईल तितकं शक्य निधी आणून त्यांच्यासाठी जे काय करता येईल तेवढं पाहावं लागणार आहे.
हं. धन्यवाद.